ही झालं ही गाय मी रोज असली नाही आहे.
मग त्या कालवडीचा बाप आहे का अजून?
हा, ती इकला.
अवताचा बैल?
इकला ती कोण होता कोशामधून असा.
हां, मग कालवडीसारखाच होता का?
शिगुटीला असा नव्हता, आकाट होता थोडा, पण कलर थोडा कोसा जास्त होता.
हां, बर. मी कालवडी ह्या गायची आहे का?
ह्या गायची कारवार.
दूध बऱ्यापैकी असणार 2.5-3 लिटर. सांभाळल्यावर देणार तेवढं, खुराक चंदी ठेवल्यावर देणार. नाही गाई दूध असणार की तेवढं, पण लक्ष देऊन काढायला लागते. त्याची रचना, त्याचं स्ट्रक्चर सांगते तेवढं दुधाची. आता कालवड गाब आहे का?
नाही नाही, माज केलता पण लावलेली नाही.
हां,
आदत आहे की अजून, आदत आहे.
अजून आदत आहे का? अवताच्या बैलाची बघा तोंडाची नळी, ती शरीर बांधा कसं आहे.
हां,
एखाद्या ओळीच्या बैलाच्या वासरांना सुद्धा कधी.
अहो तुम्हाला रात्री तीच म्हणलं होतं, तुम्ही म्हणताल उळूची जागा की.
<laughs>
किती अंतर किती आहे शिंगुटीत? 4 फूट बसत नाही.
होय होय. मग आता बाप कुठं आहे कालवडीचा?
तिनं व्यापाऱ्याला विकलेली ते आता कुठं गेले ती काय.
मग त्याचा फोटो वगैरे ठेवाय ना का?
फोटो आहे त्याकडे, त्या पोराकडे फोटो आहे त्याकडे.
आहे का? हां, व्यसन फिरवायची.
जरा टका लावू दे नाही ती व्यसन घातल्यामुळं.
बर.
हां
व्यसन घातल्यावर सुरुवातीला लय झडझोम करायची नाही. कानाच्या वर एक 4 दिवस आणि दुसऱ्या कानाच्या वर एक 4 दिवस ठेवायचे. आणि वेळोवेळी लक्ष ठेवायचं ना व्यसन फिरवण्यासाठी. एक 8-10 दिवसानंतरच त्याला हात लावायचा. आता ते फिरवू देत नाही का? कारण तीच आहे. माणूस काय करतो, व्यसन घातल्यावर त्याला झडझोंब्याच करतो.
हां हां,
झडझोंब्या केल्या नाही पाहिजेत. किती वेळ झाली ती गायची?
दोन झाली ती. ती काय ती एक कोण बोलतो
हां, दूध काढता का नाही तुम्ही?
आता नाही,
हां, ह्या कालवडीनंतर ती कोण झाले का?
ती कोण झाले
कोण कुठल्या बायलाचा?
ती रळे असते.
आणि ते पुढं काय?
ती गाय एक दिलेली होती त्याच्या हातीने, ती गाय घालून टाकली त्या गाय, आणि ही आपली कारवड आहे ही.
हं, हं. बरं बरं बरं.
ए ओम दादा इकडे
ही वासरू आहे काय?
ही वासरू.
मी या वासराची आई कुठल्या बैलाची काय माहिती?
ती नाही माहिती,
वासराचं वडील तेवढं माहिती आहे.
माहीत आहे.
तुम्ही स्वतः गेलता गाई घेऊन?
हां,
किती महिन्याचा वासरू होता?
8-8.5 महिन्यात आहे.
आता घरी बैल बनवायचा गायला?
बघू आता काय त्याचं निघतंय, कसा निघतोय बघू की.
घरी ठेवायला तुम्हाला बैलाचा नाद आहे, शेतीचा नाद आहे, ठेवलं तरी काय हरकत नाही. शेतीचं काम मजबूतपणे करते. आणि ते कालवड
ती कारवड असते आपल्या याची.
हां आपली कालवड का? कालवड चांगली. कुठं बांधली? दावणीला बांधताना कुठं कॉन्क्रीट दावणीला बांधली होती काय?
नाही ते
हां
जरा थोडं इथं पाणी वरण खायना, जरा रानाची जागा असल्यामुळे ते त्याच्या पायी झोपायला लागली.
बरं. वैरणीच थोडं नियोजन करून टाका त्यांना.
नाही मला नाही काय करणार, किती दिवसांनी होती.
तुम्हाला नाही हो, आम्ही का का अशी गोष्ट चढते.
हां लय बुजार आहे ते
सुम्याला तर का नाही गाय असं सुम्या तिथं असला गाय न उड्या खानती लय त्याला ही करते.
करू.
आणि हे कुठून ते बाहेरून आणलं काय गोरातलंच आहे?
रात्री आला वाचलो आम्ही.
ह्याला ती आवताचा बैल लावलेला आहे.
या अवताच्या बैलाचं आहे.
हं
कोणत्या गाईचं आहे?
गाय दिली ती पाहुण्याला तशी.
बरं. मग वैरणीचं नियोजन चारा असं बारीक करून त्या टपात ठेवलं तरी चालतं की.
टपात हाय, कुठे हाय, पुन्हा इळे हाय तेवढा खातेत मग टाकला असेल.
हां, मी असं टाकण्याचा फायदा काय? होय मालक, अशी मोकळी वैरण टाकायचा फायदा काय नेमका? अशी मोकळी वैरण टाकायचा फायदा?
कुठे नाही करता का चिरून म्हणता तसं?
हां, कुट्टी करून लोक ते कुंडीत टाकते, ते त्या टपात टाकते, ते तुम्ही
खात नाही ती हो.
नाही नाही, ही अशीच वरण खाल्लेली चांगली.
अशी खाती ती, त्याची कुठे कधी खात नाही ती.
हां खात नाही बघितले, पण त्यात वैरण नाश होत नाही ना.
हां, ते तर बघा, ती असलं जरा येतं.
हां
फुटबॉल खेळते का तशी खेळते ती.
हां, म्हणजे खायचं राहिलं बाजूला, खायचं राहिलं बाजूला.
हां,
हं. यात काय बस हे जाय तुरीच आहे का ते?
सोयाबीन काय
सोयाबीनचं आहे का? हे खातेत का पूर्ण?
टपामुळं परत शिंगाला बी फरक पडू शकतो का?
होय होय.
टपत नाही ह्यांना.
कार्यक्रम करायचे सारखं मजा आला माणसं फुटबॉल खेळल्यासारखं.
हां.
हं.
कोणले खराब झालं मधलं ते.
पेंट खाना म्हणलं नाही, पेंट एवढी.